मित्रांनो, बुलढाण्यावरून एका माझ्या सबस्क्रायबरनी मला फोन केला होता आणि त्याच्या समस्या माझ्यासमोर त्यांनी मांडल्या होत्या. त्या समस्येवरती आपल्याला त्याला उपाय सांगायचे आहे. ते मी दोन प्रकारे सांगेन. साईबाबांचे दोन मंत्र लक्षात ठेवायचे, श्रद्धा आणि सबुरी. sanatanivastav sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, sanatanivastav या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, बुलढाण्यावरून एका माझ्या सबस्क्रायबरनी मला फोन केला होता आणि त्याच्या समस्या माझ्यासमोर त्यांनी मांडल्या होत्या. त्या समस्येवरती आपल्याला त्याला उपाय सांगायचे आहे. ते मी दोन प्रकारे सांगेन. एक, ह्या चॅनलवरती मी त्याची समस्या आणि त्याचे काय अडचणी आहेत त्याची काही उत्तरं देईन, आणि दुसरा चॅनल आहे ते मनोगत, त्या मनोगतावरती मी काही त्याचे विषय मांडेन. ह्या चॅनलवरती जो माझा कंटेंट आहे त्या कंटेंटला मी अनुषंगूनच इथे विषय मांडेन. आता इथे विषय काय आहे तर sanatanivastav. sanatanivastav याच्यापुरताच मी इथे मर्यादित राहील. त्या माझ्या जातकाला एक मी सांगू इच्छितो आणि त्याला एक चेतावणी देऊ इच्छितो, कारण माझ्या या व्हिडिओला मी शीर्षक काय दिलं आहे, कुंभ राशीच्या जातकांना एक चेतावणी. ती चेतावणी काय आहे तर त्या राशीच्या जातकाने संयम ठेवायचा आहे, सबर ठेवायचा आहे, धैर्य ठेवायचं आहे. का मी असं म्हणतोय? कारण कुंभ राशीच्या जातकांना जे शनीची जी साडेसाती लागली आहे ती आता तिसऱ्या पर्वामध्ये आहे, शेवटच्या पर्वामध्ये आहे. साडेसात वर्षाचा जो पर्व असतो म्हणजे अडीच अडीच वर्षाचे हे तिसरं पर्व, शेवटचं पर्व. आता तो दिवा विझतोय, तो दिवा आता विझतोय, तो आता फडफडणार, म्हणजे दिवा विझत असताना तो फडफडणार, म्हणजे त्याचा प्रभाव तुम्हाला जास्त दिसणार. ज्या काय समस्या आहेत त्याची तुम्हाला झळ जास्त दिसणार.
किंबहुना त्या झळ तुमच्यापर्यंत पोचणार नाही, फक्त दिसणार की काहीतरी असं अघटित घडते आहे, काहीतरी भयंकर घडते आहे, काहीतरी भयानक घडते आहे, काहीतरी विचित्र घडते आहे असं तुम्हाला भासणार. वस्तुतः त्या गोष्टी तशा नसणार, फक्त त्या भासणार. मग त्या भासल्यामुळे तुम्ही कुठेही आपल्या मनावरचा ताबा सोडू नका, आपल्या मनावरचा कंट्रोल तोडू नका, मनाला एकदम शांत ठेवा. आणि हे जे काय दिवस आहेत, हे जे काय अडीच वर्ष आहेत, ह्या अडीच वर्षामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर ह्या अगोदरचे पाच वर्ष तुमची जी गेली आहेत किंवा त्या अगोदरची जी वर्ष गेली आहेत त्या वर्षांना तुम्ही ॲनालिसिस करायचं आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे, ते समजून घ्यायचं आहे, का घटना घडल्या, कशामुळे घडल्या, त्याच्यामागे काय कारणं आहेत, तुम्ही कुठे कमी पडलात, कोणी तुम्हाला साथ दिली नाही, कशा प्रकारे तुम्हाला साथ मिळाली नाही, हे तुम्ही काय करा, पडताळून बघा. म्हणजे तुम्हाला ह्या अडीच वर्षामध्ये काय करता येईल, योग्य निर्णय घेता येईल. मित्रांनो, आता कुंभ राशीचे जातक आणि मग कुंभ राशीच्या जातकांमध्येच असे जे असंख्य लाखो करोडो जे जातक आहेत, मग ह्या जातकांमध्ये तुम्हाला साम्यता दिसेल का? नाही मित्रांनो, ती साम्यता असणार नाही. कारण प्रत्येक जातकाच्या कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती, ग्रहमान ही वेगवेगळी असते, त्यांचं जे भ्रमण असते ते वेगवेगळं असते. त्यामुळे अनुभव तुम्हाला कमी जास्त प्रमाणात, थोडासा वेगळ्या प्रमाणात किंवा काही साम्य प्रमाणातही मिळू शकेल. त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यात ज्या घटना घडतात त्या समान प्रकारच्या नसतात, साम्य प्रकारच्या नसतात, एकसारख्या नसतात. पण मी जे काय आता तुम्हाला सांगतोय ते कुंभ राशीच्या जातकांना सर्वांना जे कोण असतील यांच्या आयुष्यात वेगवेगळा जरी परिणाम असला तरी इथे साम्यता आहे. त्या साम्यता समजून घ्या. त्या साम्यता काय आहेत तर ह्या राशीच्या जातकांच्या आयुष्यात हे शेवटचं पर्व आहे, म्हणजे ह्या साडेसातीचं शेवटचं पर्व आहे. साडेसाती ही आयुष्यामध्ये दोन वेळा किंवा तीन वेळा येऊन जाते. आता ती वयानुसार जर तो जातक आता युवक असेल किंवा बाल लहान मूल असेल ते, आणि त्या लहान मुलाच्या आयुष्यात आता जर साडेसाती आली असेल तर ती साडेसाती परत त्याला अडीच वर्षाची साडेसाती ही आणखीन काही वर्षानंतर येणार आहे.
मित्रांनो, आयुष्यात ही कोणाच्याही आयुष्यात ही मग कुठल्याही राशीचा जो जातक असो त्याच्या आयुष्यात दोन वेळा किंवा तीन वेळा साडेसाती येते. मित्रांनो, आता तुमची वयोमर्यादा काय आहे याचाही विचार करणं गरजेचं आहे. जर तुम्ही शालेय जीवनात असाल, जर तुम्ही लहान मुलं असाल तर तुम्हाला शैक्षणिकदृष्ट्या विचार करावा लागेल. तुम्ही युवक असाल तर तुम्हाला उच्च माध्यमिकदृष्ट्या बघावं लागेल, किंवा तुम्ही कामधंद्याला असाल, नोकरीला असाल तर तुम्हाला उद्योगधंद्याच्या नोकरीच्या दृष्टीने त्या तुमच्या साडेसातीला बघावं लागेल. प्रत्येक ठिकाणी त्याचा अनुभव वेगवेगळा येणार आणि तो साम्य प्रमाणात काय असेल तर तुम्हाला कुठेतरी तुमच्या मनाला भ्रमित केलं जाईल, तुमची दिशाभूल केली जाईल, तुम्हाला भयक्रांत केलं जाईल. असे काही प्रसंग घडतील तुमच्या आयुष्यात की तुम्ही आपलं मन दोलायमान कराल, काय निर्णय घ्यायचा, काय करायचं, अशी परिस्थिती तुमच्या मनात निर्माण होईल. त्या जातकालाही मी सांगतोय, त्यांनी एक वक्तव्य केलं माझ्याकडे. काय म्हणालं की आता मी खूप हे झालो आहे, मनाने खूप खचून गेलो आहे, असं वाटतं की आत्महत्या करावी, ह्या जगाला सोडून जावं, बस झालं. आपण किती काही करा, कितीही चांगलं वागा, कितीही चांगले विचार मांडा किंवा कितीही काही करा, पण हे जग आपल्याला जगू देणार नाही. आपण आत्महत्या करूया आणि ह्या जगाला रामराम ठोकूया. मित्रा, हा त्याच्यावरती उपाय नाही आहे, हा पळकुटेपणा झाला. आलेल्या समस्याला तोंड देणं हा त्याच्यावरती उपाय आहे, किंवा त्या समस्या पुढे आपण सरेंडर करणं, नतमस्तक होणं हा त्याच्यावर उपाय नाही आहे. तर तुझ्या मनात ही जी काही विचार भावना आली, हा काय विचार, हा हा जो विचार तुझ्या मनाला शिवला तो चुकीचा आहे. येऊ शकतो, ही परिस्थिती होऊ शकते, कारण तशाच समस्या तुमच्यासमोर उभ्या राहणार. कारण ह्या तिसऱ्या पर्वामध्ये आता हा दिवा विझतोय आणि दिवा विझताना काय होतो, तो जास्त फडफडतो. लक्षात घ्या मित्रांनो, दिवा विझताना तो जास्त फडफडतो. त्यामुळे ह्या समस्या आहेत ना, ते तुम्हाला फडफडताना दिसतील, त्या वास्तवात तशा नाही आहेत, त्याचा प्रभाव तेवढा नाही आहे, त्याचे परिणाम तेवढे नाही आहेत जेवढे ते दिसत आहेत तेवढे, कारण ते फडफडत आहेत, आता तो विझणार आहे. त्यामुळे भयक्रांत होऊ नका, घाबरू नका, लक्षात घ्या. तर काय करा, स्वतःच्या मनावरती एक ताबा ठेवा, कंट्रोल ठेवा.
ही माझी एक कळकळीची विनंती आहे तुम्हाला. म्हणून मी म्हणालो, हा एक तुम्हाला दिलेला एक इशारा आहे, तुम्हाला दिलेला एक चेतावणी आहे की तुम्ही धैर्य ठेवा, सबर ठेवा आणि स्वतःवरती श्रद्धा ठेवा. श्रद्धा म्हणजे विश्वास. हे कधी होऊ शकते तर आपण स्वतःवरती विश्वास ठेवू त्यावेळेला. आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तीचा स्वतःवरती विश्वास असतो तीच व्यक्ती इतरांवरही विश्वास ठेवू शकतो. तर पहिल्या प्रथम तुम्ही स्वतःवरती श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि सबर ठेवा, धैर्य ठेवा, पेशन्स ठेवा. लक्षात आलं का? कुंभ राशीच्या जातकांना मी काय करतोय, चेतावणी देतोय, त्यांना सावध करतोय. या तिसऱ्या पर्वामध्ये तुम्हाला तो दिवा फडफडताना दिसेल, त्यामुळे घाबरून जाऊ नका. त्या माझ्या सबस्क्रायबरला मी काय करतोय, सावध करतोय. मित्रांनो, हा ह्या राशीचा जो स्वभाव आहे ना, तो कसा आहे, धीरगंभीर आहे, अभ्यासू आहे, चिकित्सक आहे. त्याला अशा काय म्हणतात त्याला, गूढकथा, रहस्यकथा, रहस्याच्या गोष्टी, गूढ गोष्टी उकलून काढायचा एक आवड असते, समजून घ्यायची आवड असते. त्यामुळे त्याच्याकडे एक ज्ञानगंगा वाहत असते. ह्या कुंभराशीच्या जातकांमध्ये एक ज्ञानगंगा वाहत असते, तो ज्ञानपुंजी असतो. पण त्याची एक कमजोरीसुद्धा आहे, त्याची एक कमतरतासुद्धा आहे, ती म्हणजे आळस. लक्षात घ्या, आळस हा त्याच्यामध्ये असतो. जाऊन दे, आज नको करूया, आपण उद्या करूया, राहून दे, आज राहून दे ती गोष्ट, बघूया पुढे करूया. एक त्याच्यामध्ये कमजोरी आहे, ती कमजोरीसुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. नाहीतर काय होते, आलेली संधी आपली जाते निघून. लक्षात आलं का? कुंभ राशीच्या जातकांना सांगतोय मी, एक त्याची कमजोरी आहे. दुसरी गोष्ट, त्याचा स्वतःच्या मनावरती ताबा राहत नाही, रागवतो लगेच, तो रागवतो. राग अगदी भयंकर असतो, क्रोधाच्या अग्नीत तो जळत असतो. लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे या कुंभ राशीच्या जातकांनी आपल्या रागावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. जर त्याने आपल्या रागावरती नियंत्रण ठेवलं आणि आपल्या ह्या अवगुणावरती म्हणजे आळस याच्यावरती नियंत्रण ठेवलं तर तो जग जिंकू शकतो. जे काय त्याने घालवलं आहे ते सगळं प्राप्त करू शकतो. या दोन गोष्टीवरती त्यांनी आपल्या नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्टही सांगणार आहे एका कुंभराशीच्या जातकाची, पुढच्या भागात सांगेन. म्हणजे बरेचसे प्रश्न तुमचे सुटतील, बरेचशा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. त्या कुंभराशीच्या जातकाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे.
आणि हा जो जातक आहे तो बुलढाण्यावरून ज्यांनी मला फोन केला होता, जो माझा सबस्क्रायबर आहे, त्याची एक समस्या आहे, वैवाहिक समस्या आहे, कौटुंबिक समस्या आहे. त्या समस्यावरती सुद्धा मी बोलणार आहे, पण ह्या चॅनलवर नव्हे, तर माझा दुसरा चॅनल आहे, ते म्हणजे काय, मनोगत. आणि या मनोगत चॅनलवरती मी त्याच्या समस्यांची उत्तरं देणार आहे आणि त्या समस्याचं निराकरणसुद्धा करणार आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? जर तुम्हाला ते ह्या व्यक्तीची समस्या किंवा प्रश्न आणि त्याच्या निराकरण समजून घ्यायचं असेल तर मनोगत ह्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ते व्हिडिओ जाऊन बघा त्या मनोगत ह्या माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांना समजलं असेल, तुम्हाला धैर्य ठेवायचं आहे, सबर ठेवायचं आहे, मनावरती नियंत्रण ठेवायचं आहे, दिशाभूल व्हायला द्यायची नाही, संभ्रम मनात निर्माण व्हायला द्यायचा नाही, कारण तुम्हाला अशाच प्रकारच्या गोष्टी तुमच्यासमोर दिसतील. बागुलबुवा निर्माण केला जाईल, तुमच्या मनात भीती निर्माण केली जाईल. तर सर्वात मोठी गोष्ट काय आहे तर भीती. त्या भीतीवरती तुम्ही काय करा, नियंत्रण मिळवा. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे षडविकार, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर याच्यावरती नियंत्रण ठेवा. फक्त कुंभराशीचा जातकांनी का नाही मित्रांनो, जो कोण व्यक्ती आहे, जो कोण मनुष्य प्राणी आहे, त्या मनुष्य प्राण्याने या षडविकारांवरती ताबा ठेवावा. हे विकार आहेत, ते आकारामध्येच राहू द्यावेत. ज्यावेळी ते अति होतात, अति ते माती होते, मग त्याचा आकाराचा विकारामध्ये रूपांतर व्हायला देऊ नका या षडविकाराला. मग या षडविकारावरती सुद्धा नियंत्रण ठेवा. कुंभराशीच्या जातकांना सांगत नाही तर प्रत्येक व्यक्तीला सांगतोय, मनुष्य प्राण्याला सांगतोय, जर तो मनुष्य प्राणी असेल तर. कारण आता तुम्हाला मनुष्य प्राणी कमी दिसत आहेत वावरताना, दानव, राक्षस हेच तुम्हाला दिसतील. का? कारण मनुष्यच प्राण्यामध्ये एक दानव आहे, राक्षस आहे, लक्षात आलं का? आणि मनुष्यच प्राण्यामध्ये देव आहेत, ईश्वर आहे, परमेश्वर आहे. त्याचं दुसरं स्वरूप ईश्वर, परमेश्वर, देव हा एक स्वरूप आहे मनुष्य प्राण्याचा. आणि दुसरं स्वरूप स्वरूप आहे, दुसरी बाजू काय आहे, दानव, राक्षस, असुर. आता तुम्ही मनुष्य राहायचं आहे की दानव व्हायचं आहे की देव व्हायचं आहे, तुम्ही ठरवा, तुमच्या हातात निर्णय आहे. लक्षात आलं का? याच्यावरती आता जास्त आपण चर्चा करूया नको, कारण कुंभ राशीच्या माणसाने काय कसं वागायला पाहिजे, कसं जगायला पाहिजे त्या तिसऱ्या पर्वामध्ये ते मी थोडक्यात सांगितलेलं आहे. काय करायचं आहे, स्वतःच्या मनावरती नियंत्रण ठेवायचं आहे, ताबा ठेवायचा आहे, श्रद्धा आणि सबर ठेवायचं आहे. साईबाबांचे दोन मंत्र लक्षात ठेवायचे आहेत, श्रद्धा आणि सबुरी. sanatanivastav.
sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.